आहार हेच औषध असं पूर्वापार आपल्याला सांगितलं आहे. आपल्या आहारामध्ये आपण स्वयंपाकगृहातील धन वापरतो, आपण स्वयंपाकगृहातील जिरं वापरतो, हिंग वापरतो, सुंठ वापरतो, मीठ वापरतो, चिंच वापरतो, कोकम वापरतो. या सर्व गोष्टींचा वापर औषधामध्ये किंवा तुमच्या वेगवेगळ्या समस्या, काही लक्षणे, आजार म्हणू शकत नाही किंवा लक्षणे आपण कमी करण्यासाठी निश्चित होऊ शकतो. तर मूळव्याधीवरती धन्याचा वापर करता येईल काय हो? होय. मूळव्याधीतला ठणका, संडाच्या जागी असणारी दाह, संडाच्या जागी असणारी आग ही आपल्याला कमी करता येईल धन्याचा वापर करून. तुमचं पित्त कमी करता येईल का? मळमळ असेल, जळजळ असेल, बेचैनी असेल तर पित्त कमी करता येईल का? होय, पित्त कमी करता येईल धन्याचा वापर करून. तुम्हाला सतत तहान लागत असेल, तहान कमी करता येईल का? होय, तहान कमी करता येईल. तुम्हाला तुमच्या लहानग्यांना जंत झाले असतील पोटामध्ये, ते जंत कमी करता येतील का? होय, कमी करता येतील. आता एक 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 करून मूळव्याधीवरती धन्याचा कसा वापर करायचा ही माहिती मी तुम्हाला शेवटापर्यंत सांगेल, शेवटला ती सांगेल. तोपर्यंत तुम्ही टिकून राहा, बऱ्याच जणांपर्यंत माहिती पाठवा, व्हिडिओ शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. खूप काही वेळ घेणार नाही. तुमचा जो काही वेळ तुम्ही पाहतायत व्हिडिओसाठी तो सत्कारणी जाईल याची गॅरंटी मी 100% घेईल. खूप काही पाल्हा न लावता किंवा खूप काही खूप खोलात न जाता डायरेक्ट उपाय सांगणार आहे. तर पित्त झालं आपल्याला तर काय करायचं? पाव चमचा धन किंवा अर्धा चमचा धन आणि खडीसाखर चावून चावून जर खाताय तर पित्त, मळमळ, जळजळ कमी झाल्याचं तुमच्या लक्षात येऊन जाईल. प्रयोग करून पहा, बघा तुम्हाला फायदा झाल्याचा 100% फायदा होऊन जाईल. तहान खूप लागते, खूप तहान लागते, तर अशा वेळेला साधारण एक 3 चमचे धन, 3 चमचे धन एक 2 कप पाण्यात टाकायचं, चांगल्या पद्धतीने एक 3 ते 4 मिनिटं उकळायचं आणि जे काही पाणी असेल ते पाणी गाळायचं आणि ते काय पाणी आपलं हळूहळू चहासारखं कसं पिताय, चहासारखं जर पिताय तर तुमचं त्रास, तहान जर असेल तर तहान त्रास कमी होऊन जाईल. बऱ्याच लोकांना घाम कसलाच येत नाही. माणसं म्हणतात बघा आम्हाला लघवीला खूप येतं परंतु घाम कसला येत नाही आणि घाम न आल्यामुळे आम्ही थोडा बेचैनी होतो. तर घाम येण्यासाठी तुम्हाला मी एक उपाय सांगतो. काय करायचं, साधारण तांब्या एक ग्लास पाण्यामध्ये घ्या, तांब्यावर जास्त होत नाही. एक ग्लास पाण्यामध्ये 2 चमचे धन घ्या, 2 चमचे जिरं घ्या, चांगल्या पद्धतीने उकळवा, उकळवा चांगल्या पद्धतीने आणि उकळवल्यानंतर थोडंसं तसं ठेवा. ठेवल्यानंतर गाळायचं आणि गाळल्यानंतर ते पाणी जर पिताय तर बघा बघा तुम्हाला फायदा होऊन जाईल. तुम्हाला सतत तहान लागत असेल तर तहान कमी होऊन जाईल. रंध्र असतात त्वचेची, ती त्वचेची रंध्र जरा खुली झाल्याचा अनुभव होईल, कारण सुंठ आहे. सुंठ हे आमपाचक म्हणून छान पद्धतीने काम करतं. सुंठ तुमच्या शरीरातील बरेचसे जे काही टॉक्सिक असतात, थोडक्यात टॉक्सिक हे बाहेर काढण्यासाठी अतिशय जबरदस्त असतात. मग ते त्वचेतील टॉक्सिक असतील किंवा किडनीतील असतील किंवा तुमच्या आतड्यातील जे काही टॉक्सिक असतील, ते टॉक्सिक कमी करण्यासाठी अतिशय लाख मोलाची भूमिका नेहमी बजावत आलेली आहे. तर टॉक्सिसिटी कमी करण्यासाठी या अद्रकाचा वापर अवश्य आपण करून घ्या. आता मूळव्याधाचा त्रास तुम्हाला आहे, मोडाचा त्रास तुम्हाला आहे, मूळव्याधाचा मोडाचा दाह होत आहे, आग होत आहे, तर अशा वेळेला ओली कोथिंबीर, आपलं धन, कोथिंबीरचा रस जर तुम्ही त्या जागेवर लावताय, त्याच्यामध्ये दुर्वाचा रस त्याच्यामध्ये ॲड करताय, दुर्वा म्हणजे हरळी, हरळीचा रस त्याच्यामध्ये तुम्ही जर ॲड करताय, मिक्सरला असं मिश्रण बारीक करून जर त्या जागेवरती लावताय तर दाह कमी होऊन जातो, त्या ठिकाणचा आग कमी होऊन जातो. इतकं हे साधा सोपा उपाय, सिंपल उपाय बऱ्याच लोकांना माहीत नसतात. लोक बघतात, अरे आम्हाला काय करता येईल, आता तात्काळ काय करणार. साध्या गोष्टी आहेत, कोथिंबीर असतं, कुटायचं, रस लावायचा, तुमचा मूळव्याधाचा आग, मूळव्याधाचा दाह कमी होऊन जाईल, त्रास कमी होऊन जाईल. तर हा सिंपल उपाय, साधा उपाय सर्व लोकांनी अवश्य करून घ्या. किंवा कोथिंबीर थोडीशी तव्यावरती गरम करून फडक्यात बांधून तुम्ही तर ती जागा शेकताय, मूळव्याधाची जागा शेकताय, तर मोडाचा त्रास, मोडाचा ठणका हा कमी झाल्याचं बऱ्याच लोकांच्या लक्षात येऊन जाईल. इतका सोपा सिंपल उपाय आहे. तुमच्या घरातील लहान मुलांना जंत झाले असतील, जंतामुळे जर तुमची लहान मुलं परेशान असतील तर अशा वेळेला तुम्हाला एक उपाय सांगतो. काय करायचं अशा वेळेला? सिंपल उपाय, साधा उपाय, सगळ्यांना करता येणार उपाय. धनपूड घ्यायची, म्हणजे धना पावडर घ्यायची, एक चिमटी धना पावडर, त्याच्यामध्ये थोडंसं मध मिक्स करून सकाळ संध्याकाळ जर चाटण करताय तर तुमच्या लहान मुलांच्या पोटातील जे काही जंत असतात हे जंत त्याचं निर्मूलन होऊन जातं. म्हणजे जंताचा प्रकार हा काही दिवस प्रयोग करायचा, एकदा करताना म्हणतात माझा लगेच फरक पडला पाहिजे, तर असं होणार नाही. पित्त झालं, पित्त मळमळलं तर अशा वेळेला काय करायचं? अशा वेळेला एक साधा सोपा उपाय तुम्हाला सांगतो, सिंपल उपाय सांगतो. धन घ्या, खडीसाखर घ्या, धन साधारण अर्धा चमचा, खडीसाखर अर्धा चमचा मिक्स करून चाटण जर तुम्ही चावून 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 खाताय तर पित्त बसतं, मळमळ जळजळ आंबट ढेकर कमी होऊन जाते. धन हे हृदयाला हितकारक आहे, हृदयाला बलकारक आहे, हृदयाच्या बऱ्याचशा त्रास हे कमी होऊन जातात. हृदयबल्य म्हणून आयुर्वेदात सांगितलेलं आहे. हे हृदयबल्य इतकं खास असतं की तुमच्या बऱ्याचशा त्रास हे कमी होऊन जातं. त्यामुळं हृदयाला हितकारक हे औषधी द्रव्य आहे. त्यामुळं तुम्ही धन्याचा वापर, तुम्ही सर्व लोकांनी जिऱ्याचा वापर करून घेऊ शकता. लघवीला साफ होत नसेल, बघा, बऱ्याच वेळेला मुतखड्यामुळे बऱ्याच लोकांना लघवीला नीट साफ होत नाही, तर अशा वेळेला उपाय सांगतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. काय करायचं अशा वेळेला, चमच्याभर धनं घ्यायचं, चमच्याभर जिरं घ्यायचं, 1.5 कप गरम पाण्यात टाकायचं, थोडीशी खडीसाखर टाकायची आणि गार झालं की धनं जिरं चावून चावून खायचं. वरचं जे काही पाणी असतं ते पाणी जर पिताय तर तुमचं लघवीची आग, लघवीला गरम होत असेल, लघवीला दाह होत असेल, लघवीला तिडका होत असेल, हे सर्व प्रकार कमी झाल्याचं बऱ्याच लोकांच्या लक्षात येऊन जाईल. अहो, साधे सोपे उपाय असतात, खूप काही क्लिष्ट उपाय नसतात. आपल्या घरातील चिंचेचा वापर करून आपण मूळव्याधावरती करू शकतो. आपल्या घरातील जे काही वेगवेगळी तेल असतात बघा, साधं आपलं शेंगदाणा तेल, तुमच्या घरामध्ये जर लहान बाळ शेंगदाणा किरकिरी असतील बघा, किरकिरी असतील किंवा हे नको ते नको असं करत असतील, तर अशांना काय करायचं, शेंगदाणा तेलाची जर मालिश केली आंघोळीच्या अगोदर तर बघा लहान मुलांची भूकसुद्धा वाढताना दिसते. लहान मुलं चांगलं पद्धतीने जेवण करतं, चांगल्या पद्धतीने त्यांचं अन्न पचलं जातं. आहे काय माहिती आपल्याला, ह्या गोष्टी असतात बघा. म्हणजे बऱ्याच लोकांना याविषयीची कल्पनासुद्धा नसते. तर शेंगदाणा तेलाची लहान मुलांची, तुमचे लहान बाळगं जर किरकिर करत असेल तर ह्यासाठी शेंगदाणा तेलाची मालिशसुद्धा अतिशय फायद्याची, अतिशय उपयुक्त अशी आहे. तर ह्या गोष्टी आपण सर्व लोकांपर्यंत पाठवत जा, यासाठी हा व्हिडिओ आपल्या सर्व लोकांना दिलेला आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही सर्व लोकांनी पाहत जा, जेणेकरून तंबाखू सोडण्याचा उपाय सांगा. पळसाची फुलं आता काही दिवसांनी येतील बघा. पळसाची फुलं वाळवायची आणि ती थोडीशी अशी करून जर तुम्ही जागेवर अशी ठेवताय तंबाखूसारखी, तरीसुद्धा तुमच्या पळसाची फुलामुळं तुमचा तंबाखू ही बऱ्याच जणांची सुट जाते. तर ही गोष्ट माहिती आपण सर्व लोकांना पाठवावी. व्हिडिओ पुढच्या वेळेस भेटू, तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत जा.